एक एकर मका पिकातून चाळीस क्विंटलचं उत्पन्न ही किमया केली आहे जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथील सुशिक्षित तरुण शेतकरी डॉक्टर विक्रम देशमुख यांनी. देशमुख यांनी आपल्या दोन एकर शेतामध्ये Ardour Seedsची Unicorn अकरा दहा या नवीन व्हरायटीची लागवड केली. जळगाव हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त टेम्परेचर असलेला जिल्हा आहे, परंतु या शेतकऱ्यानं योग्य नियोजन करून भरघोस उत्पन्न घेतलंय. देशमुख यांनी या मकेची लागवड सात जानेवारीला करून दोन बियामधील अंतर नऊ इंच आणि दोन ओळीमधील अंतर अठरा इंच एवढं ठेवलं होतं. पाण्याचं योग्य नियोजन करून या संपूर्ण मकेला फक्त दोन वेळा खतांचा डोस टाकला. मका पिकामध्ये असंख्य अडचणींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतो. त्यामध्ये लष्करी अळी, कणसाची साईज छोटी राहणं, मकेच्या झाडाची उंची कमी राहणं, एक समान कणीस न लागणं आणि लागलेल्या कणसामध्ये दाणे टोकापर्यंत न भरणं या शेतकऱ्यांपुढे असणाऱ्या अडचणींचा विचार करून Ardour Seedsच्या संशोधकांनी Unicorn अकरा दहा ही नवीन व्हरायटी काढली आहे. ही Unicorn अकरा दहा ही मका शेतकऱ्यांसाठी वरदानच असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. देशमुख यांच्या शेतातील मकेची उंची ही बारा फुटापर्यंत गेली आहे. प्रत्येक कणीस हे टोकापर्यंत भरलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतमध्ये असणारी बिट्टी ही लहान असल्यामुळं कणसाचा दाणा हा टपोरा आणि कॅप्सूल साईज असल्यामुळं शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न मिळेल असं शेतकऱ्यानं बोलताना सांगितलं. या मकेमध्ये जनावरांसाठी लागणाऱ्या सर्व पौष्टिक घटकांचा समावेश आहे. मका पीक बघायला आलेल्या शेतकऱ्यांनीही या Ardour Seedsच्या Unicorn अकरा दहा या नवीन व्हरायटीचं कौतुक करून आम्हीही आमच्या शेतात हाच वाण लावू असं देखील सांगितले. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या मकेबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.